नमस्कार, पी एस पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज चुका पालकाची भाजी बनवणार आहे. तर चुका निवडून घेतलेला आहे. चार पाच पानं याच्यात पालकाचे टाकायचे, भाजी धुवून घ्यायची. शेंगदाणे टाकायचे, हरभरा डाळ टाकायची, धुवून घेतलेली आहे मी. तर थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून शिजवायचे. वीस मिनटानंतर बघू शकता थोडंसं थंड झालेस. त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचं एक चमचा, हिरवी मिरची टाकायची, ते मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे. जिरे मोहरी टाकायची. लसण टाकायचं आहे, तर मी लसण मोठा मोठा नकलून टाकलेला आहे. हळद टाकायची थोडीशी. तर हळद टाकल्यामुळे एकदम भाजी हिरवीगार दिसते, त्यामुळे तेलात हळद टाकायची. तर पाच मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायची. तर तयार झालेली आहे चुका पालक भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.